आताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज. जोंधळे मैदानावरील पाईपला लागली आग. आगीत भस्मसात झाले पाईप पाणी योजनेचे. आसनगाव येथील जोंधळे मैदानाच्या मैदानावर होते पाणी योजनेचे पाईप. या पाईपांना आग लागल्याने सर्व पाईप भस्मसात झाले आहेत. जोंधळे मैदानावर ही झाली घटना. घटनास्थळी ग्रामस्थांनी घेतली धाव. आग विझवण्यासाठी आसनगाव येथील ग्रामस्थांचे शर्थीचे प्रयत्न, मात्र मिळालेल्या माहितीनुसार पाईप जळून झाले भस्मसात. जोंधळे मैदानावरील ही घटना. आग विझवली, परंतु पाईप भस्मसात.